दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील काही महिन्यात कर्जत तालुक्यात डेंग्यू रोगाने थैमान घातले आहे. असंख्य रुग्ण या भागात आढळून आले आहेत. त्यातच नेरळमध्ये डेंग्यूच्या आजाराने वकिलाचा मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. कर्जत तालुक्यातील नेरळमधील नामांकित वकील रफिक अत्तार यांचा 25 वर्षीय उच्च शिक्षित मुलगा मुस्तफा उर्फ राजू रफिक अत्तार यांचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यानंतर मात्र आरोग्य विभाग खडबडून जागे झाले आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील जुना बाजारपेठ येथे राहणारे मुस्तफा उर्फ राजू अत्तर हे गेली काही दिवस ताप, अंगदुखीने त्रस्त होते. वडील रफिक अत्तर यांनी मुस्तफा यांना नेरळ शहरातीलच डॉक्टर मोसीम शेख यांच्या खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र मुस्तफाच्या प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने डॉक्टर मोसीम शेख यांनी त्याची रक्त तपासणी केली असता डेंग्यूचे निदान झाले. 8 दिवस उलटूनही मुस्तफा यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने त्यांना नेरळ येथून बदलापूर येथे हलवण्यात येत होते. मात्र रुग्णवाहिकेतून येत असताना रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. उच्च शिक्षित हसतमुख मुस्तफाने काही दिवसांपूर्वीच वकील क्षेत्रात पदवी प्राप्त केली होती. त्यामुळे परिवारासह समाजात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत नेरळ प्राथमिक आरोग्य विभागाला समजताच आरोग्य विभाग खडबडून जागे झाले आहे. परिसरात आजारी व्यक्तींचे तपासणी सर्वेक्षण लागलीच सुरू करण्यात आले आहे. नेरळ ग्रामपंचायतीला नेरळ परिसरात धुरळा व औषध फवारणी करण्याचे सूचित करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.